महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यत पर्व तिसरे. सालाबाद प्रमाणे यंदाही शिवजयंती निमित्तानं शिवप्रेमी आणि रोहितदादा पवार मित्रमंडळ यांच्या वतीनं आयोजित भव्य असं महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यत पर्व तिसरं नुकतंच दिमाखात पार पडलं. शेवटच्या चित्तथरारक फायनलमध्ये सातारा एक्सप्रेस बलमा आणि हिंद केसरी लारा या बैलजोडीनं बाजी मारली. शर्यतीत गुलाल घेता आला नाही तरी काही बैलांनी आपली चुणूक दाखवून चाहत्यांची मन जिंकली. बलाढ्य शत्रूला निर्भीडपणे सामोरं जात शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. जनतेला सोन्याचे दिवस आणले. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची बांधणी करताना शेतकऱ्यांवर अन्याय, जुलूम होणार नाही याची काळजी घेतली. अडीअडचणीत शेतकऱ्यांना बळ दिलं. शिवछत्रपतींचा आदर्श डोळ्यापुढे ठेवूनच रोहितदादा काम करतायत. सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी, तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, न्याय हक्कासाठी संघर्ष करतायत. कर्जत जामखेड महाराष्ट्र केसरी बैलगाडी स्पर्धा हेही त्याचंच एक उदाहरण.
पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विविध गोष्टी ऐकल्यानंतर आपल्याला हेच कळतं की शिवाजी महाराजांचं शेती विषयातलं ज्ञान हे खूप मोठं होतं. शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्या काळामध्ये कर्जमाफी जर कुणी केली असेल तर त्यांनी केली असेल. आणि त्यावेळेस जेव्हा दुष्काळ जेव्हा पडायचा तेव्हा शेतकऱ्याला मदत म्हणून बैलही दिली जायचे. आणि मग अशा पद्धतीने त्या काळापासूनच बैलाचं संगोपन आणि मग हळूहळू नंतरच्या काळामध्ये खेळ हे वाढत गेल्यानंतर आपला सुद्धा कुठं ना कुठेतरी वाटा या जी ब्रीड आहे, हे जे काही बैल आहेत त्याच्या संगोपनासाठी व्हावं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
अस्सल खिलारी वाण जपण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावं, आपले जुने पारंपरिक खेळ नव्या पिढीला समजावे या हेतूनं बैलगाडी प्रेमींसाठी रोहित दादांनी या शर्यतीची 2022 साली संकल्पना मांडली आणि अल्पावधीतच कर्जत जामखेडच्या भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी मैदानाची वेगळी ओळख तयार झाली आहे.
त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, तसंच महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांच्या ज्या जयंत्या आहेत त्या अशाच पद्धतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रम, खेळाचे कार्यक्रम, आत्ता सुद्धा कर्जत जामखेडमध्ये आपण कुस्ती घेतोय, क्रिकेट घेतोय, विविध इतर कार्यक्रम घेत आहोत, ज्याच्यामुळे अशा पद्धतीने जेव्हा जयंती साजरी केली जाते तेव्हा पुढच्या पिढीला हे कळतं की नुसतं डीजे नको, तर खऱ्या अर्थाने विचार जपणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे आणि जयंती साजरी करायची असेल तर याच पद्धतीने करायची, हा एक संदेश आमच्या आणि पुढच्या पिढीला जात असतो.
आपला समाज आणि आपली माती, आपला रोहित जपतो आपली संस्कृती. महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यतीचं यंदाचं हे तिसरं वर्ष होतं. आधीच्या दोन पर्वांप्रमाणेच यावर्षीही बैलगाडी प्रेमींचा तुफान प्रतिसाद लाभला. यंदा गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट म्हणजे जवळपास 350 बैलगाड्या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. काहींचा घरचा साज होता तर काहींनी दुसऱ्या बैलमालकाशी पैरा करून जोड तयार केला होता. अनेक मैदानं गाजवलेली नामांकित बैल आपापल्या फॅन क्लबसह या मैदानात दाखल झाली होती. चांगला पळ असणारी पण अजून गुलालाच्या प्रतीक्षेत असणारी बैलही इथं होती. बैलगाडी शर्यतीचा नवा नाद लागलेल्या काही मालकांनी पहिल्यांदाच आपला बैल मैदानात उतरवला होता. ज्या बैलगाडी प्रेमींना शर्यत पाहायला प्रत्यक्ष मैदानात येता आलं नाही, त्यांनी दिवसभर सोशल मीडियावर सुरू असलेल्या लाईव्हच्या माध्यमातून शर्यतीचा आनंद लुटला. कर्जत जामखेडचे लोकप्रतिनिधी या नात्यानं विधानसभेच्या विशेष अधिवेशनात सहभागी होऊन रोहित दादा दुपारनंतर मुंबईवरनं हेलिकॉप्टरनं मैदानावर आले. सर्व सन्माननीयांची भेट घेतल्यावर रोहित दादांनी प्रेक्षक गॅलरीत बसून शर्यतीचा थरार अनुभवला.
माझा जन्म बारामतीमध्ये झाला असला तरी कर्जत जामखेडली मला लढायला शिकवलेलं आहे आणि आज सुद्धा बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढत असताना लहानपणीपासूनची माझी असणारी शिकवण आणि त्याच्याच बरोबर कर्जत जामखेडमध्ये या लोकांनी मला लढायला जे शिकवलेलं आहे त्याच्यामुळेच मी या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढू शकतो.
गटात पास झालेल्या बैलगाड्या पुढे सेमीफायनलला उतरल्या. सेमीफायनलमध्ये पहिली येणारी गाडी फायनलसाठी आणि दुसरी येणारी गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरली. शेवटचा राऊंड उजेडातच व्हावा यासाठी संयोजक सुरुवातीपासून प्रयत्नशील होते. तरी बैलगाड्यांच्या संख्येचा अंदाज घेऊन आयोजकांनी आधीच मैदानात मोठ्या लाईटची व्यवस्था करून ठेवली होती.
इथं फार पारदर्शक पद्धतीने आपण स्पर्धा घेत असतो. इथं डिजिटल काही गोष्टी आपण वापरल्यात, कॅमेरा वापरलेला आहे आणि लोकांचा विश्वास, या गाडी मालकांचा विश्वास या स्पर्धेवर वाढलेला आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, तुम्ही 10 लाखाची बक्षिसं ठेवा, करोड रुपयाची बक्षिसं ठेवा, हे गाडी मालक बक्षिसासाठी येत नसतात. हे स्पर्धेमध्ये आपल्याला सहभाग घेता यावा, स्पर्धेत येऊन तिथे असणाऱ्या इतर गाडी मालकांबरोबर या स्पर्धेला वाव देता यावा, ताकद देता यावी, या हेतूतून हे सगळे गाडी मालक येतात. त्यांना पैशाचं काय पडलेलं नसतं, फक्त जनावरांवरचं प्रेम आणि खेळावरचं प्रेम हे त्यांना तिथं पडलं असतं.
या शर्यतीचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वांसाठी आकर्षक भरघोस बक्षिसं. सेमीफायनल आणि फायनल फेरीतल्या पहिल्या 7 बैलगाड्यांचा आमदार रोहितदादांच्या हस्ते मानाची गदा, सन्मान चिन्ह आणि रोख बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. शर्यती संपल्यानंतर रोहित दादांनी जिंकलेल्या बैलगाड्यांचे अभिनंदन तर केलेच, पण इतर बैलगाडा मालकांची विचारपूस करत त्यांच्या बैलांची वैशिष्ट्यही आवर्जून जाणून घेतली. शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित या शर्यतींमधली अटीतटीची चुरशीची लढत निकालानंतर जल्लोषपूर्ण वातावरणात बदलली. निकालात न बसलेल्या बैलगाडी चालकांना पुढच्या वर्षी नव्या दमानं शर्यतीत उतरायची उमेद मिळाली. गेली 2-3 वर्ष फक्त प्रेक्षक म्हणून येणाऱ्या काही कर्जत जामखेडवासियांनी पुढच्या पर्वाला आपला बैल मैदानात पळवण्याचा चंग बांधलाय. हे सगळं होतंय ते निव्वळ आणि निव्वळ आपल्या रोहित दादांमुळं आणि त्यांच्यावरच्या जनतेच्या प्रेमामुळं.
मला मगाशी एका जणाने विचारलं की दादा, बैलाकडे बघून काय वाटतं? मी म्हणतो, बैलाकडे बघितल्यानंतर प्रामाणिक कसं राहावं हे आपल्याला कळतं. आपल्याला मालक म्हणजे मालक त्या बैलाला वाढवतो, काळजी घेतो, लहानपणीपासून वाढवतो. तो बैल त्या मालकाला कधी विसरत नाही. तसंच आपलं आपल्या आई वडिलांना आपण कधी विसरत नाही, आपल्या काकाला आपण कधी विसरत नाही. आपल्याला ज्या गुरूंनी शिकवलं त्यांना आपण शिकवत नाही. आपण माणसं आहोत, ह्या गोष्टी आपल्याला माहिती, पण जनावरांना पण त्या गोष्टी माहीत असतात. पण अलीकडच्या काळामध्ये काही लोक ते विसरून जातात. पण जाऊ द्या, ज्याला विसरायचं त्यांना विसरू द्या. आपण सामान्य लोक आहात, महाराष्ट्राचे स्वाभिमानी मराठी माणसं आहोत. जो कुठला संघर्ष असेल तो एकत्रित आपण सर्वजण करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जे रयतेचं राज्याचं स्वप्न मनामध्ये ठेवलं होतं, त्या काळामध्ये अख्ख्या जगाला दाखवून दिलं, ते यंदा या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये या सर्व थोर व्यक्तींकडनं प्रेरणा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही आणि आणल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळंच शिवछत्रपतींचा आदर्श हीच महाराष्ट्राची शान. आमदार रोहित दादा आपला अभिमान.